नमस्कार, आपणा सर्वांचे आपल्या Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ICDS म्हणजेच इंटिग्रेटेड चाइल्ड डेव्हलपमेंट सर्व्हिस यांनी सुपरवायझर या पदासाठी परीक्षा दिनांक 23 फेब्रुवारी 2025 रोजी घेतली होती आणि इथे वेळ आहे 12:30 ते 2च्या दरम्यानचा हा कालावधीचा पेपर आहे. इथे आपण यांची आन्सर्स पाहणार आहोत. ही रिवाईज आन्सर की आहे. अगोदर एक फर्स्ट आन्सर की आली होती आणि सेकंड आहे. ज्या परीक्षार्थींनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, इथे आपण आन्सर्स पाहूयात प्रत्येक section wise. English section first, select the most appropriate synonym of the given word. Conspicuous म्हणजेच पहा प्रॉमिनंट, इथे एक नंबरचं आन्सर बरोबर आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे, select the most appropriate option to fill in the blanks. म्हणजे इथे करेक्ट ऑप्शन काय असेल ते तुम्हाला फिल करायचं आहे. यापैकी Manisha was dash dash by her Brazilian parents who adopted her from an orphanage and gave her a new life. आणि करेक्ट ऑप्शन आहे तर brought up. Option number 1 is correct. Third question, sentence of paragraph are given below in jumbled word. इथे तुम्हाला जम्बल्ड वर्डमध्ये 5 सेंटेन्स दिले आहेत. या सेंटेन्सपैकी तुम्हाला काय विचारलं आहे इथे तर गिवन तुम्हाला सेंटेन्स करेक्ट करायचे आहेत आणि इथं तुम्हाला arrange the sentence in the right order, तुम्हाला योग्य क्रमाने लावायचे आहेत. इथं पाहिलं क्रम योग्य दिला आहे, म्हणजे सी नंबरचं 1 नंबरला असेल, नंतर ए नंबरचं 2, बी नंबरचं 3, डी नंबरचं 4 आणि ई नंबरचं 5. अशा प्रकारे इथे तुम्ही हे सेंटेन्स करेक्ट करू शकता. आणि अशा प्रकारच्या जम्बल्ड वर्डवर कमीत कमी 5 क्वेश्चन्स तुम्हाला इथे विचारले जातात. तुम्हाला एकदा सिक्वेन्स पाठ केला ना तुम्हाला कन्फर्म राहील. ठीक आहे, क्वेश्चन नंबर 4चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. त्यानंतर select the most appropriate phrasal verb to fill in the blanks. Is a jolly girl at dash dash with everyone gets along. Option number 2 is correct. Shunned या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगा तर मर्द. ठीक आहे. त्यानंतर खालील पर्यायातून अकर्मक कर्तरी प्रयोगाचे वाक्य ओळखा. सर्वजण उठून जाऊ लागले. त्यानंतर पुढीलपैकी मिश्र वाक्य कोणते? तू जिथे गेला होतास तेथे तो सुद्धा गेला आहे. Option number 1 is correct. कंसातील सूचनेनुसार वाक्य रूपांतर करा. किती सुंदर ही सुवर्णमूर्ती, विधानार्थी करा. ही सुवर्णमूर्ती खूप सुंदर आहे. ऑप्शन क्रमांक 2 is correct, 2 is correct.
क्वेश्चन नंबर 5, खालीलपैकी दोन वाक्याचे संयुक्त वाक्य ओळखा. पहा, संयुक्त वाक्य तुम्हाला करायचं. शिक्षकांनी विद्यार्थी मोजून पाहिले, ते 15च होते. शिक्षकांनी विद्यार्थी मोजले पण ते 15च होते. ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणते स्वातंत्र्य भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 19 जी अंतर्गत संरक्षित आहे? कोणत्याही पेशा आचरण्याचा किंवा कोणताही व्यवसाय, व्यापार किंवा धंदा चालवण्याची तुम्हाला स्वातंत्र्य आहे. संविधानिक उपायांचा हक्क हा भारतीय संविधानाचा हृदय, आत्मा म्हणून ओळखला जातो, असे वर्णन कोणी केले? तर डॉक्टर BR Ambedkar यांनी केलेलं आहे. 2024मध्ये येमेन इस्रायल संघर्ष डॅश डॅशने एक नवीन टप्पा गाठला. हुथींचा इस्रायल क्षेपणास्त्र हल्ला. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील शहरी भागातील बालक 0 ते 6 वयोगटातील लिंग गुणोत्तर 1000 मुलामागे डॅश डॅश मुली असे होते. 899. ऑप्शन क्रमांक 4 is correct. Question पाचवा, एप्रिल 2024मध्ये सुरू करण्यात आलेल्या खालीलपैकी कोणत्या अभूतपूर्व डिजिटल मंचाचा उद्देश हा समूह विकास कार्यक्रमांतर्गत फलोत्पादन शेतकऱ्यांना अनुदान वितरण सुव्यवस्थित करणे हा आहे? तर CDP सुरक्षा. महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी अरबी समुद्राला मिळते? तापी नदी मिळते गुजरातमध्ये जाऊन ते बॉर्डरवरून. महाराष्ट्रातील वार्षिक पर्जन्यमानापैकी सर्वाधिक पाऊस कोणत्या हंगामात पडतो? तर मान्सून हंगामात. जून 2024मध्ये निवृत्ती जाहीर करणारा केदार जाधव IPL 2024मधून माघार घेण्याआधी खालीलपैकी कोणत्या IPL संघाचा सदस्य होता? RCB म्हणजेच रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू. क्वेश्चन नववा, 2023 या वर्षीचा भ्रष्टाचार धारणा निर्देशांकातील म्हणजे CPI भारताच्या क्रमवारीबाबत खालील विधानापैकी कोणते विधान योग्य आहे? Option number 1 is correct. Transparency इंटरनॅशनलच्या भ्रष्टाचार धारणा निर्देशात ते भारत 8 स्थानांनी घसरला आहे. त्यानंतर क्वेश्चन नंबर 1, महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या प्रकारचे हवामान आढळते? उष्णकटिबंधीय मान्सून हवामान.
राजीव गांधी राष्ट्रीय क्रेच योजनेअंतर्गत कोणती सेवा प्रामुख्याने दिली जाते? बाल संगोपन आणि बाल शिक्षण. IGMSY योजनेअंतर्गत मातृत्वाच्या कोणत्या टप्प्यात महिलांना आर्थिक सहाय्य दिले जाते? गर्भधारणे दरम्यान आणि स्तनपान काळात. राजीव गांधी राष्ट्रीय पाळणाघर योजनेचा मुख्य उद्देश काय होता? नोकरदार मातांच्या मुलांसाठी डे केअर सुविधा उपलब्ध करून देणे. बाल सल्लागार केंद्रे साधारणपणे डॅश भागात उघडली जातात, तर झोपडपट्टी. किशोरवयीन मुलींसाठी योजनेअंतर्गत SAG कोणत्या वयोगटातील मुलीवर लक्ष केंद्रित करण्यात येते? 14 ते 18 वर्ष. अत्याचाराला बळी पडलेल्या महिलांसाठी असलेली महिला राज्यगृहे कोणत्या वयोगटातील महिलांसाठी उपलब्ध आहे? 18 ते 60 वर्ष वयोगट. किशोरी शक्ती योजनेचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? किशोरवयीन मुलींना आरोग्य आणि कौशल्य देऊन सक्षम करणे. डिसेंबर 2024 पर्यंतच्या माहितीनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये IGMSY कार्यरत आहे? ऑप्शन 3 अमरावती आणि बुलढाणा. राष्ट्रीय बालगृह योजना कशाबद्दल आहे? म्हणजे नॅशनल नर्सरी स्कीम, नोकरदार महिलांच्या मुलांसाठी डे केअर योजना. ICDS अंतर्गत किशोरवयीन मुलींसाठी योजना लक्षित जिल्ह्यातील अंगणवाडी क्षेत्रातील डॅश डॅश वर्षे वयोगटातील शालेय वयाच्या मुलींना लागू आहे, तर 14 ते 18. सर, खालीलपैकी कोणत्या कारणामुळे अंगणवाडी केंद्रांना निधी वाटप करण्यास विलंब होतो? निधी वितरण प्रक्रियेतील गुंतागुंत. सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 अंतर्गत खालीलपैकी कोणतीही प्राथमिक व्हर्टिकल नाही? किशोरवयीन रोजगार प्रशिक्षण कार्यक्रम. टेक होम रेशनचा एक भाग म्हणून गरोदर आणि स्तनदा माताचे पूरक पोषण नियम डॅश डॅश आहे. ऊर्जा 600 किलो कॅलरी आणि प्रथिने 18 ते 20 ग्रॅम. पोषण ट्रॅकरचे कोणते वैशिष्ट्ये सद्यकालीन डेटा विश्लेषण सुनिश्चित करते? क्लाउड आधारित तंत्रज्ञान.
पूर्व बाल्यावस्थेतील संगोपन आणि शिक्षणामध्ये खालीलपैकी कोणत्या तरतुदीचा समावेश आहे? शालापूर्व अध्ययन, Mathematics and intelligence test and arithmetic. फायदा बुद्धिमत्तावरील गणित यांच्यावर क्वेश्चन्स इथं सुरू झालेले आहेत. क्वेश्चन नंबर 1चं आन्सर 1 तुम्ही पाहू शकता. यातील सर्वात लहान आणि सर्वात मोठ्या अपूर्णांकामध्ये फरक किती? तर 1 आहे, 5/12. त्यानंतर 17 रुपये 17 प्रति केजी किमती साखरेला रुपये 12 प्रति केजी किमती साखर किती प्रमाण मिसळले पाहिजे? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1. त्यानंतर क्वेश्चन नंबर 4चं उत्तर आहे 1. हे बॉडमस आहेत, तुम्ही सॉल्व करू शकता. ऑप्शन नंबर 1 आहे त्याचं उत्तर. क्वेश्चन नंबर 6चं उत्तर आहे 1. त्यानंतर क्वेश्चन नंबर 7चं उत्तर आहे 2. क्वेश्चन नंबर 8चं उत्तर आहे 1. 9चं उत्तर आहे 2. 10चं उत्तर आहे 1. पहा, संगणक प्रणालीची खालीलपैकी कोणती वैशिष्ट्ये प्रदान करण्यात आल्याच्या सत्य आहेत? केवळ 1, 2, 4. ठीक आहे. खालीलपैकी कोणते इनपुट आणि आउटपुट असे दोन्ही डिव्हाइस आहेत? तर टच स्क्रीन. खालीलपैकी कोणते CPUचे प्राथमिक कार्य आहे? सूचनावर प्रक्रिया करणे आणि टास्क व्यवस्थित करणे. खालीलपैकी कोणते डिव्हाइस मेमरी दरम्यान डेटा ट्रान्सफर मॅनेज करते? Direct memory access controller. Option 4. संगणकाच्या कोणत्या जनरेशनमध्ये इंटिग्रेटेड सर्किट्स ICS पहिल्यांदा वापरण्यात आले? Third generation. English 2. Select the most appropriate synonym of the given word. Huge 1. इथे पहा, याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2. इथे ऑप्शन क्रमांक 3, 3चा 3च आहे. क्वेश्चन नंबर 4चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. क्वेश्चन नंबर 5चं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. मराठी पहा, पुढील शब्दाचा योग्य शब्दसंग्रह निवडा. जागल्या, रात्री जागून गावाचे रक्षण करणारा. नाव मोठे पण कर्तृत्व कमी प्रतीच्या अर्थाची म्हण खालील पर्यायातून ओळखा. नाव सोनुबाई, हाती कथलाचा वाळा. त्यानंतर पहा कॉम्प्रेशन. क्वेश्चन 3, खालील शब्दसमूहासाठी योग्य असलेला शब्द सांगा. भाषाविषयक ज्ञान म्हणजे भाषिक ज्ञान. त्यानंतर मला सखू आजी नेहमीची कविता वाटते कारण ती कवितेत बोलते आणि कवितेत जगते. क्वेश्चन 5वा, सखू आजीचा मृत्यू लेखकाला काय करून गेला? खोलवर जखम. त्यानंतर GK, दुसऱ्या प्रशासकीय सुधारणा आयोगाने कोणत्या अहवालात स्थानिक प्रशासनाचा प्रश्न हाताळला? तर 6वा अहवाल.
क्वेश्चन 2, भारत छोडो आंदोलनादरम्यान मुंबईतील गोवालिया टँक मैदान भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा ध्वज फडकवण्यासाठी कोण प्रसिद्ध आहे? तर डॉक्टर अरुणा असफ अली. साल 2024-25च्या महाराष्ट्राच्या पहिल्या आगाऊ खरीप अंदाजानुसार 2024-25मध्ये महाराष्ट्रातील अंदाजित एकूण अन्नधान्य उत्पादन किती असेल? 86.71 लाख टन. खालीलपैकी मेलार्ड ब्राउनिंगला अनेकदा काय म्हणतात? Non enzymatic browning. Satavahana राजवंशाच्या ऱ्हासाच्या संदर्भात खालील विधानांना विचारात घ्या. कोणते विधान योग्य आहे? तर दोन्ही विधान योग्य आहेत. ऑप्शन 3 करेक्ट. पहा, अभिरांनी महाराष्ट्र ताब्यात घेतल्याने इक्ष्वाकू व पल्लवांनी पूर्वेकडील प्रांत हे आणि दुसरं आहे. डॉक्टर BR Ambedkar यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात सुरू झालेल्या अस्पृश्यता विरोधी मोहिमेची प्रमुख घोषणा किंवा मागणी काय होती? सार्वजनिक ठिकाणी प्रवेश. भारताच्या महाराष्ट्रातील कोयना धरण कोणत्या प्रकारचे धरण आहे? कॉन्क्रीट ग्रॅव्हिटी धरण. प्रश्न आठवा, त्यांनी महिला आणि खालच्या जातीमध्ये शिक्षणाचा प्रसार करण्याच्या उद्देशाने सत्यशोधक समाज या चळवळीची स्थापना केली. त्यांच्या तृतीयरत्न या नाटकाने ब्राह्मणाकडून होणाऱ्या शूद्रांच्या शोषणावर भर दिला आणि शिक्षणाची परिवर्तनशील शक्ती अधोरेखित केली. सामाजिक अन्यायाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी त्यांनी गुलामगिरी आणि शेतकऱ्याचे आसुडे ग्रंथाचे लेखक केले. तर असे कोण होते? तर ते ज्योतिबा फुले. ऑप्शन 2. प्रक्रिया केलेल्या अन्नपदार्थामध्ये इमल्सिफायर कोणत्या उद्देशाने मिसळले जाते? चरबीला एकत्र साकळण्यापासून रोखण्यासाठी. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदामध्ये स्थानिक शासनाच्या अंतर्गत पंचायतीचा कालावधीबद्दल माहिती आहे? ती अनुच्छेद 243 E. बाल न्याय कायदा 2015च्या कोणत्या कलमात या कायद्याअंतर्गत अधिकार नसलेल्या दंडाधिकारी अवलंबावयास प्रक्रियेत माहिती दिली आहे? ते कलम 9. बालन्याय मुलांची काळजी आणि संरक्षण सुधारणा कायदा 2006 कोणत्या वयोगटात मुलांना लागू होतो? तर 18 वर्षाखालील. कोणत्या अधिनियमात स्त्रियांना घरगुती हिंसाचारापासून संरक्षण मिळवण्याची तरतूद आहे? घरगुती हिंसाचारापासून स्त्रियांचे संरक्षण अधिनियम 2005. खालीलपैकी कोणती तरतूद अनाथाश्रम आणि इतर धर्मादाय गृहे देखरेख आणि नियंत्रण कायदा 1960 मधील एक प्रमुख तरतूद आहे? हे अनाथाश्रम आणि गृहांसाठी योग्य परवाना आणि नोंदणी करते.
क्वेश्चन 5, बालन्याय कायद्याअंतर्गत बालसंगोपन संस्थाची प्राथमिक भूमिका कोणती आहे? तर संरक्षणाची गरज असलेल्या मुलांना निवारा, काळजी आणि पुनर्वसन प्रदान करणे. बालन्याय म्हणजे मुलांची काळजी आणि संरक्षण कायद्यानुसार बाल कल्याण समितीचे सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती केली जाऊ शकत नाही? सार्वजनिक प्रशासन पदवी असलेले कोणी. कोणाची नियुक्ती केली जाते? तर सामाजिक पदवी असलेले. ठीक आहे. अनाथाश्रम आणि इतर धर्मादाय गृहे देखरेख नियंत्रण अधिनियम 1960 अंतर्गत खालीलपैकी कोणती राज्य सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे? तर अनाथाश्रम आणि धर्मादाय गृहांची नोंदणी आणि देखरेख करणे. अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956नुसार खालीलपैकी कोणता गुन्हा मानला जातो? वेश्याव्यवसाय उद्देशाने एखाद्या व्यक्तीची खरेदी करणे, प्रवृत्त करणे किंवा घेऊन जाणे. कामाच्या ठिकाणी महिलांचा लैंगिक छळ अधिनियम 2013चे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर महिलांसाठी सुरक्षित कामाचे वातावरण सुनिश्चित करणे. महाराष्ट्र राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? तर जुलै 2007. महाराष्ट्रातील बाल आणि किशोरवयीन कल्याणाच्या अभिसरणासाठी खालीलपैकी कोणता सरकारी उपक्रम शैक्षणिक, सामाजिक आणि आरोग्यसेवा एकत्रित करून सर्वात प्रभावीपणे बाल आणि किशोरवयीन मुलांचे एकूण हित साधतो? एकात्मिक बाल विकास सेवा ICDS. महाराष्ट्रातील ग्रामीण शालेय मुलांना सक्षम करण्यासाठी खालीलपैकी कोणता समुदाय आधारित कार्यक्रम आयोजित केला जातो? सर्व शिक्षा अभियान. डॅश डॅश हा सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 अंतर्गत दीर्घकालीन 3 ते 5 वर्ष आराखड्याचा एक भाग आहे. अर्धपक्की आणि भाड्याने घेतलेल्या अंगणवाडी केंद्राऐवजी पक्की अंगणवाडी केंद्रे. खालीलपैकी कोणता विभाग, संस्था, मंत्रालय सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 अंतर्गत विविध सेवा प्रदान करण्यासाठी कन्व्हर्जन्स मॅट्रिक्सचा भाग नाही? तर रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय. पोषण 2.0 दृष्टिकोन लक्षात घेऊन किशोरवयीन मुलीवर लक्ष केंद्रित करून कुपोषणाच्या आंतर पिढीतील समस्येचे निराकरण करणे. जीवनचक्र दृष्टिकोन. यानंतर गहाळ संख्या शोधा. पहा, तुम्हाला हे बुद्धिमत्ताचं क्वेश्चन आहे. बा ही 36, हे पहा, इथे 36 म्हणजे किती तर 6, ते वर्ग बघितलं, प्लस 10, 10 आणि 6 16, 16 म्हणजे इथं काय मिळेल तर 4 मिळेल. ठीक आहे, इथं मिळेल 4, पण इथे आहे 9. आता इथे 4, इथं 9, बरं ह्या सगळ्यांचं उत्तर पाहिजे 5 यावं लागेल आपल्याला. ठीक आहे, बरं इथं जर ऑप्शन नंबर 4 घेतलं 49, 49 वर्गमूळ किती आहे? 7, 18 आणि 7 25 आणि 25 वर्गमूळ 5 म्हणजे 4 आणि 5 9. 2 नंबरचं उत्तर आहे 2, 294. इथं नफ्याची टक्केवारी काढायची तुम्हाला. त्यानंतर प्रश्न चौथ्याचं उत्तर आहे 4, प्रश्न पाचव्याचं उत्तर आहे 4, सहाव्याचं उत्तर आहे 1. श्री अंशुलच्या पत्नीच्या अंशुलच्या आईच्या मुलीच्या पतीच्या सासूचे काय नाते असेल तर सून. त्यानंतर आठव्याचं उत्तर आहे 1. हे असे प्रश्न आपण सेपरेट सॉल्व करून घेऊया. नऊचं उत्तर आहे 1, 10चं उत्तर आहे 1. कॉम्प्युटर रिलेटेड इथं क्वेश्चन्स आहेत. 1 नंबर क्वेश्चन GK 2मधील computer knowledge 2, Windows operating system DLL file extension म्हणजे काय? .dll म्हणजे डायनॅमिक लिंक लायब्ररी. त्यानंतर विंडोज 10मधील पॉवर सेटिंगमध्ये क्रिएटेड पॉवर प्लॅन अंतर्गत खालीलपैकी कोणता पर्याय उपलब्ध नाही? तर प्लॅन सेटिंग बदलणे. वापरकर्ता फाईल रिसायकल बिनमध्ये न पाठवता कायमची डिलीट कशी करू शकतो? Shift plus delete press करा. खालीलपैकी कोणता विधान सत्य आहे? टास्क बार चालू क्रियाकलापांची स्थिती दर्शवतो. कोणत्या रजिस्टरमध्ये अंमलात आणल्या जाणाऱ्या पुढील सूचनेचा ॲड्रेस असतो? Program counter. पहा, अशा प्रकारे आपण संपूर्ण क्वेश्चन्स पाहिलेले आहेत. फक्त मॅथ रिझनिंगचे क्वेश्चन्स आपण घेतले आहेत, घेतले नाहीत ते नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊया. धन्यवाद. Thank you so much.